सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना अशा प्रकारे कोसळणं हा महाराष्ट्रावर झालेला आघात आहे आणि फक्त निषेध करून निषेध करून या विषयाला या विषयाची फाईल बंद करता येणार नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बांधकामामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला हे आता उघड झालं प्रख्यात शिल्पकार रामपुरे यांनी आज एक माहिती दिली आहे की हा पाणी मी बहुसे पुतळे पाण्यामध्ये असंख्य पुतळे आहेत हा शिखरावर आहेत पहाडावर आहेत प्रतापगडावर आहेत आहेत ना एकशे वीस चारशे किलोमीटर वेगाने वारे वाहतात प्रतापगडावर ते पुतळे जागच्या जागी आहेत सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून पंडित नेहरूंनी स्थापना केलेले छत्रपती शाहू महाराजांनी स्थापना केलेले पण एक सात महिन्यामध्ये पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्यावर पडला पाडतो पडतो तुम्ही पाहिला असेल की वाऱ्याने पुतळा पडला पण त्याच वाऱ्यानं त्या किल्ल्यावर आणि किल्ल्याच्या बाजूला नाळी पोहळीची झाडे दिसत आहेत तुम्हाला ती कुठे पडल्याचं दिसत नाहीये झाडं पडली त्या दिवशी लोकांची घरं पत्रे उडाले असं काही झालेलं नाहीये जेव्हा वादळ येतं तेव्हा लोकांची घरं उद्ध्वस्त होतात झाडं पडतात वृक्ष पडतात हा बोटी बुडतात समुद्रातल्या था, था। तसं काहीच ते दिसत नाही फक्त पुतळा पडला पुतळा पडला याचा अर्थ पुतळा पोकळ भ्रष्टाचारानं पोखरलेला चौथरा कोट्यावधी रुपये खाल्लेले आहेत आणि आता ज्या बातम्या समोर येत आहेत हे ठाणे कनेक्शन आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या पुत्राचं कनेक्शन हे मी सांगत नाही या बातम्या समोर येत आहेत त्याच्यावरती खरं म्हणजे विद्यमान न्यायमूर्तींच्या नेतृत्वाखाली एक एस आय टी स्थापन केली पाहिजे याची चौकशी करण्यासाठी को कोट्यावधी रुपये शेकडो कोटी रुपयाचा व्यवहार झाला या पुतळ्याच्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे सरकार भ्रष्टाचार करत आणि पैसे खात आहे आणि त्या पैशातून तुम्ही परत महाराष्ट्राच्या निवडणुका लढणार आहात हेच पैसे याचा काय फक्त निषेध करायचा निषेध करायचा थंड बसायचा शंढासारखं आज मालवणमध्ये मोर्चा निघतो आहे स्वतः आदित्य ठाकरे त्या था मोर्चाला उपस्थित राहत आहेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा नेते त्या मोर्चाला उपस्थित राहतील पण हे आंदोलन संपणार नाही मी स्वतः परवा चाललो आहे बरं का मी स्वतः तीस तारखेला मी स्वतः मालवणला जाते तेव्हाही का आम्ही काही तिथे आंदोलनं आणि काही संघर्षाच्या गोष्टी आहेत त्या संदर्भात त्या करूच राज्यभरातून तिथे लोक येत आहेत आता कारण लोकांच्या मनाला महाराष्ट्राच्या मनाला ही झालेली सगळ्यात मोठी जखम आहे त्याच्यामुळे हे निषेध विषेध हे फार तोकडे शब्द आहे मारण्याचा लोक मारेंगे अगर उनको लगता है त्या माणसाला वाटत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं त्यातून काही चांगलं घडेल बरं काही अफझलखानाच्या औलाद आहे मेंध्यानी पोचलेली ही अफझलखानाच्या अवलाद आहे मेंध्यांनी पोचलेली ही अशी माणसं आहेत जी या मेंढ्यांच्या मंत्रिमंडळात आहेत बरं झालं आम्ही तर म्हणतो बरं झालं ही घाण आमच्याकडून गेली या सडक्या विचाराची माणसं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात की पुतळा पडला आहे बरं झालं हा शुभ शकून यातून चांगलं घडेल किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले हे देवेंद्र फडणवीसांचंच पाप आहे हे का शिवाजी महाराजांचे एवढे शत्रू झालेत मला कळत नाही हे ना मिंधे ना आणि त्यांची जी टोळी पोसण्याचं काम हे फडणवीसांनी केलं हे नरेंद्र मोदीने केलं आणि या सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला पैसे खाण्यासाठी हा आरोप नाही सत्य आहे काँग्रेसच्या काही ठिकाणी दुर्घटना घडली संपूर्ण त्या माणसाला वेळ लागलाय अगदी मला दुर्दैवाने बोलाव असं वाटतं इमारती पडल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हा मोदींच्या काळामध्ये तो जो पूल कोसळला ऍक्ट ऑफ गॉडवाला दीडशे लोक मेले मोरबीला त्याच्यावर बोला म्हणावं त्याच्यावर बोला नारायण राणे आपण खासदार आहात आपण एक मराठी माणूस आहात आपण मराठी माणूस आहात तुम्ही तरी विचार करून बोला हां कोणाची बाजू घेताय तुम्ही कोणाची बाजू घेत आहे हे जर इतर कुठल्या राज्यात झालं असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडी नाचली असती थैथाडकर पण आज त्यांच्या राज्यामध्ये हा भ्रष्टाचार झाला शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना त्यांच्या राजवटीत भ्रष्टाचार झाला आहे तुम्ही तिकडले खासदार आहात तुम्ही रस्त्यावर उतरायला पाहिजे खरं म्हणजे सरकारच्या विरुद्ध तुम्ही खरे शिवभक्त असाल तर हा तुम्ही धिक्कार केला पाहिजे या सरकारचा आणि ज्याने काम करून घेतलंय आणि ज्याने पैसे खाल्ले त्याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले आहेत हे ठाणे कनेक्शन आहे कॉन्ट्रॅक्टर लापता आहे कॉन्ट्रॅक्टर शिल्पकार सब लापता आहे मुख्यमंत्री के को पूछो कहां आहे तो मुख्यमंत्री को मुख्यमंत्री के बेटे को पूछो आपटे कहा है उनके सब साथी कहां है पूछो उनको तो ने देवी ने बनाया था, हमने नहीं बनाया था और जो घटना अरे देवेंद्र फडणवीस और छत्रपति शिवाजी महाराज के दुश्मन है नेवी ने क्या बनाया था क्या बनाया था पीडब्ल्यूडी ने बनाया है सरकार ने बनाया है आपकी सरकार जिम्मेदार है फणवीस जी आप ज्यादा हमारा मत खोलने खोलने को मजबूर करिए हमें यह आपका पाप है छत्रपति शिवाजी महाराज दुश्मनों से नहीं हारे बीजेपी के भ्रष्टाचार से हारे हैं। छत्रपति शिवाजी महाराज का पराभवेश शत्रु करू औरंगजेब करू शकला नहीं अब्दुल खान करू शकला नहीं पण भारतीय जनता पक्षाचा पराभव आणि देवेंद्र फडणवीसांची विकृत मनोवृत्ती ह्याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महाराजांना पराभव पत्कर जूते मारो लोक जूते मारेंगे ऐसी दिमाग मे गंदगी भरी आहे की जो आदमी मंत्री बोलताय महाराष्ट्र का की पुतला गिर गया अच्छा हो गया ये अच्छे केले है ऐसी व्यक्ती देवेंद्र फडणवीस के साथ काम करती है एक नाथ शिंदे की गैंग बनाया फडनवीस ने ये ज्ञान और फडनवीस बोलते हैं, फडनवीस उनकी वाहवा कर रहे हैं ऐसे लोग मिनिस्ट्री में हैं, कैबिनेट में हैं, जो छत्रपति शिवाजी महाराज का इतना स्टैचू गिरने के बाद बोलते अच्छा हुआ जूते मारने चाहिए उसको देवेंद्र फडणवीस ने अगर वो सच्चे शिव भक्त है तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जूते मारोटी देखिए हाईकोर्ट जज सिटिंग जज के नेतृत्व में एक एसआईटी स्थापन होनी चाहिए नहीं तो ये लोग क्या करते हैं अपने लोगों को बिठाते हाईकोर्ट में भी को। हाई हाई उनके लोग बैठे के बहुत से लोग बैठे हैं तो मैं तो मांग करूंगा कि हाईकोर्ट जस्ट से इंक्वायरी करो लेकिन ये सब अब ये मामला ठंडा होने वाला नहीं आज मालवण में मोर्चा है आदित्य ठाकरे जी उस मोर्चा का नेतृत्व करेंगे शिवसेना ने मोर्चा निकाला है लेकिन उसमें और भी पार्टी के प्रमुख नेता महाविकास आगाड़ी के शामिल होंगे मैं भी खुद जा रहा हूं परसों हम भी वहां जाएंगे हम भी देखेंगे लेकिन पूरे महाराष्ट्र में जिस प्रकार के लोगों के मन में एक उद्रेक है तो देखते हुए महाराष्ट्र में क्या होगा मुझे पता है मुद्दा तो, तो मालवण का भी रहेगा छत्रपति शिवाजी महाराज का पुतला जिस प्रकार से गिरा हो जिस उसके बाद जो राज्य में स्थिति निर्माण हो गई ऐसे बहुत से मुद्दे हैं जिसके ऊपर तुरंत चर्चा हमको करनी पड़ेगी तो माननीय शरद पवार जी नाना पटोले जी आज मातोश्री में आएंगे उद्धव जी के साथ चर्चा करेंगे सब तीनों नेता मिलकर जरूर चर्चा करेंगे और आगे की रणनीति तय करेंगे जब हमने जब बंद का ऐलान किया तो हमें रोका गया क्योंकि यहाँ मोदी जी की सरकार चलाते यहाँ मोदी जी सरकार चलाते यहाँ अमित शाह सरकार चलाते तो वही घटना है यहाँ भी उस प्रकार से ही एक कांड हो गया बलात्कार का रेप का हमको रोका गया लेकिन पश्चिम बंगाल में नहीं रोका है क्योंकि वहां ममता दीदी की सरकार है बीजेपी विरोधी सरकार है यह हमारा कानून या हमारी न्याय व्यवस्था है हाँ डबल स्टैंडर्ड डबल स्टैंडर्ड जुडिशरी इस देश में चल, चला रहे हैं मोदी और शाहजी हमको रोका गया ना हम क्या करने वाले थी? हमारी भावना व्यक्त करने वाले थे जो राज्य में हो रहा है यहां भी वहां भी आरोपी को पकड़ा है ना ममता दीदी की सरकार ने वहां कानून कार्रवाई की है सब कुछ किया है फिर भी वहां बीजेपी दर दिन पुलिस के ऊपर हमले कर रही है हा? सरकारी मशीनरी का नुकसान कर रही है स्कूल कॉलेज बंद कर रही है कर रही है ना ये कौन सा न्याय है ये कौन सा कानून है मोदी शाह चाहते इसलिए सब हो रहा है ये लेकिन महाराष्ट्र में अगर हम लोग करते हैं तो हमारे ऊपर कोर्ट कहता है कि अगर आप बंद करेंगे तो आपके ऊपर एक्शन होगा भाई फिर कर्नाटक में भी हाई कोर्ट है अब कलकत्ता में भी हाई कोर्ट है ना वही कानून है ना उसको भी हमको अलग कानून उनको अलग कानून ये मोदी और शाह का कानून है ये कविता छह महीने जेल में रही के सी आर साहब की बेटी बिना वजह हमको मालूम था कोई केस नहीं है लेकिन लोकसभा चुनाव से पहले परेशान करने के लिए के सी आर जी को और उनके फैमिली को अरेस्ट किया संजय सिंह को अरेस्ट किया उस केस में मनोज सुशेद्या को अरेस्ट किया और कोई एविडेंस नहीं है ईडी भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड शा है ये लगभग कल तय हो गया है कल के निर्णय के बाद महाराष्ट्र में और पूरे देश में ईडी ने ऐसे ऐसे लोगों को पकड़े है जो जो निर्दोष लोग हैं निर्दोष है और भारतीय जनता पार्टी आप करो ना ईडी की इंक्वायरी ये पुतले में कितना पैसा खाया है शिवाजी महाराज के मनी लॉन्ड्रिंग वहां भी हो गया है ना कहा गया पैसा ये लोगों ने बड़े बड़े लोग मॉरिशस के रूट से मनी लॉन्ड्रिंग करते हैं अब एक थाना का रूट आया है थाना के रूट से मनी लॉन्ड्रिंग करते हैं मैंने सुना है ये लोगों ने चार हजार करोड़ जमा किए हैं चुनाव लड़ने के लिए कहाँ से आया पैसा चार हजार करोड़ मेरा आंकड़ा है चार हजार करोड़ जमा किया है ये मिंदे ग्रुप ने चुनाव लड़ने के लिए उस चार हजार करोड़ में सौ करोड़ छत्रपति शिवाजी महाराज का जो स्टैचू गिरा है ना उस भ्रष्टाचार के लिए थैंक यू